Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज झेडपीचे आणि महापालिकेचे मेंबर टेन्शनमध्ये.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या चार ते पाच वर्षांपासून Solapur झेडपी तसेच महापालिका आणि पंचायत समित्यांमध्ये प्रशासकीय राजवट सुरू आहे. त्यामुळे कधी एकदा मेंबर होऊ अशी अनेकांची राजकीय इच्छा निर्माण झाली आहे. त्यातच आज Solapur महापालिकेची अंतिम प्रभाग रचना जाहीर होत आहे आणि त्यानंतर आरक्षण सोडत होणार आहे. त्यामुळे Solapur महापालिकेत नगरसेवक असलेल्या जुन्या मेंबर लोकांना चांगलेच टेन्शन आले आहे. प्रभाग फोडाफोडीमध्ये भाजपने हातचलाखी केली आहे. त्यामुळे कारस्थाने सुरू झाली असून खरे चित्र आरक्षण सोडत झाल्यानंतर निर्माण होणार आहे. आज Solapur झेडपीच्या अडुसष्ट गटांसाठी आणि पंचायत समितीच्या गणांसाठी आरक्षण सोडत काढली जाणार आहे. त्यामुळे वर्षानुवर्ष गावावर किंवा त्या गटावर हक्क सांगणाऱ्या पुढाऱ्यांचे मतदारसंघ राखीव होतात की काय याचे टेन्शन झेडपी सदस्यांना आलंय. त्यामुळे आता झेडपी पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकीत खऱ्या अर्थाने रंगभरण सुरू झाले आहे. पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या Solapur मुंबई विमानसेवेच्या तयारीबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे घेणार आज आढावा बैठक. Solapur शहरातील अवंतीनगर, यशनगर या परिसरातील शेळगी नाल्याचा प्रवाह पूर्ववत आदिला नदीला जोडण्याचे काम महापालिकेकडून जोमाने सुरू. Solapur शहर स्वच्छ करण्याबरोबरच अतिक्रमण मुक्त करण्याबाबत महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिल्या सूचना. भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना उद्देशून आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, कोण काय म्हणेल याची मी पर्वा करत नाही. पक्षाच्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करणार, मात्र गद्दारासोबत काम करणार नाही. समर्थ बँकेकडून थकीत असलेल्या एकशे दहा कोटी रुपयांच्या कर्जदारांना नोटिसा पाठवण्याचे काम सुरू.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी road, Solapur. Mobile nine two two five one seven nine three zero one.
Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना आज जाहीर केली जाणार. Solapur जिल्ह्यातील विविध बँकांमध्ये पडून असलेले एकशे एकतीस कोटी रुपये मागण्यासाठी कोणीच पुढे येईना. Solapur झेडपीच्या आवारात आज आणि उद्या होत आहे दोन दिवसाचा रुक्मिणी महोत्सव. पंचवीस स्टॉल्सच्या माध्यमातून विविध साहित्य विक्री आणि प्रदर्शनाचे आयोजन. दिवाळीच्या सणानिमित्त सोलापुरात बाजारपेठा ग्राहकांनी गजबजू लागल्या. विविध रंगी रांगोळी, आकाशकंदील यामुळे बाजारपेठ उजळली. मोहोळ तालुक्यातील शेतकरी विलास पवार आणि सिद्धेश गायकवाड यांच्या नावावर तीन कोटी एकोणनव्वद लाखांचा अपहार केल्याप्रकरणी रतनचंद शहा बँकेचे अध्यक्ष राहुल शहा, तत्कालीन व्यवस्थापक अरविंद नाझरकर आणि शाखा व्यवस्थापक अंबादास बेंद्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल. एमडी ड्रग्जचा पुरवठा करणारा परांडा तालुक्यातील फिरोज उर्फ मस्तान रसूल शेख याला Solapur ग्रामीण पोलिसांनी केली अटक. एक आणि दोन नोव्हेंबर रोजी अमरावतीमध्ये होणाऱ्या अडतीसाव्या Maharashtra पक्षी मित्र संमेलनाच्या अध्यक्षपदी I S अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांची निवड. राज्यात भूकरमापक संवर्गातील नऊशे तीन पदांची भरती. ऑनलाईन अर्जासाठी चोवीस ऑक्टोबरपर्यंत मुदत. पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहाच्या पुनर्विकासासाठी विविध विभागांअंतर्गत राज्य सरकारकडून महापालिकेला मिळणार निधी. रोहिदास गव्हाणे, कार्यकारी अभियंता, भवन विभाग, महापालिका यांची माहिती.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
राज ठाकरे सहकुटुंब पोहोचले मातोश्रीवर. तब्बल वीस वर्षानंतर राज यांच्या आई मातोश्रीवर, राजकीय चर्चांना उधाण. पंधरा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आला आहे.
प्रत्येक विद्यार्थ्याचं गणित आणि विज्ञान या विषयातील पायाभूत ज्ञान दृढ करण्यासाठी शासन डॉक्टर जयंत नारळीकर अध्ययन समृद्धी कार्यक्रम राबवणार. जिल्हा परिषदेच्या पासष्ट हजार शाळांतील विद्यार्थ्यांना लाभ. अजित पवार गटाचे आमदार धर्मराव बाबा आत्राम म्हणाले, मला पाडण्यासाठी भाजपने पाच कोटी देत पुतण्याला उभं केलं. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकही जागा भाजपला देणार नाही. पंधरा ऑक्टोबरपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहार निवडणुकीचे रणशिंग फुंकणार. माझे बूथ सर्वात मजबूत या मोहिमेद्वारे भाजप कार्यकर्त्यांशी साधणार संवाद.
Kia, movement that inspires.
Jammu काश्मीरमध्ये राज्यसभेच्या चार जागांसाठी या महिनाअखेरीस निवडणूक होत असून यासाठी भाजपकडून तीन उमेदवारांच्या नावांची घोषणा. सतपाल शर्मा, राकेश महाजन आणि गुलाम वीर यांना पक्षाकडून संधी. महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये स्मृती मानधनाच्या नावे नवा विश्वविक्रम. एक कॅलेंडर वर्षात एक हजार धावा पूर्ण करणारी ठरली पहिली फलंदाज. भारताकडे आहे तब्बल आठशे बत्तीस टन सोने. सोन्याचा साठा असलेल्या टॉप टेनमध्ये भारत नवव्या स्थानावर. बीएसएफच्या पन्नास वर्षांच्या इतिहासात पहिली महिला फ्लाईट इंजिनियर भावना चौधरी यांच्याकडून प्रशिक्षण पूर्ण. आयफोन निर्यातीत भारताचा विक्रम. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात एप्रिल ते सप्टेंबर या तिमाहीत अठ्ठ्याऐंशी हजार कोटींपेक्षा जास्त आयफोनची निर्यात. गेल्या वर्षीच्या तुलनेत पंच्याहत्तर टक्क्यांनी वाढ.